लाडक्या बहिणीसाठी खुश खबर या महिलांच्या खात्यात जमा होणार नऊ हजार सहाशे रुपये तर कोणत्या महिलांच्या खात्यात नऊ हजार सहाशे रुपये जमा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर प्रचंड बहुमताने होत महायुती सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं लाडकी बहिणींना राज्यात सुपारीत ठरली या योजनेनुसार महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला रुपये जमा या महल... योजनेची सुरुवात झाली होती तर काहींना पैसे मिळाले तर काहीच्या बँक खात्यात आधार नंबर लिंक नसणं किंवा के इतर केवायसी संदर्भात बडेड न झाल्यानं रक्कम जमा झाली नाही पण लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात नव हजार सातशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे नवणूक काळात लाडकी बहिणीचे पंधराशे वरून एकविशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते आता जर त्याला सरकारची मंजुरी मिळाली आणि एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात झाली तर मागील पाच महिन्यांचे प्रत्येक पंधराशे आणि चालू महिन्यांचे एकवीसशे असे एकोणनव हजार सातशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतात तर ज्याचे आणखीनही पैसे जमा झाले नाहीत तर या महिन्यात जर सरकारकडून मंजुरी मिळाली पंधराशे एकवीसशे झाली तर इतर मागील महिन्याचे सर्व पैसे आणि या महिन्याचेही एकवीसशे रुपये असे मिळून लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये आता एकदम जमा होतील